नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जवान विकास गावडेंना दक्षिण सुदानमध्ये वीरमरण, सातारा जिल्ह्यात शोककळा, लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. बरड तालुका फलटण येथील भारतीय सैन्य दलातील जवान विकास विठ्ठल गावडे यांना आफ्रिकेतील दक्षिण सुदान येथे संयुक्त राष्ट्राच्या शांतीसेनेच्या मोहिमेवर कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले. जवान गावडे यांना वीरमरण आल्याची बातमी समजताच फलटण तालुका व त्यांच्या मूळ गावी शोककळा पसरली. जवान विकास गावडे हे भारतीय लष्करातील 115 इंजिनियर रेजिमेंटमध्ये नायक पान सेवन वर या पदावर सेवा बजावत होते. परदेशातील सैन्यांना मदत करण्यासाठी भारतीय सैन्य दलाची शांतीसेना असलेल्या मोहिमेत ते कार्यरत होते. त्यांची नियुक्ती सध्या आफ्रिकेतील दक्षिण सुदान प्रांतात संयुक्त राष्ट्राच्या शांती मोहिमेसाठी करण्यात आली होती. तिथे आपले कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण आलं आहे. जवान विकास गावडे हे बरड तालुका फलटण येथील सामान्य शेतकरी कुटुंबातील असून ते 22 सप्टेंबर 2016 रोजी भारतीय सैन्य दलात रुजू झाले. पुणे येथे त्यांनी सैन्य दलातील प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. त्यांच्या मागे आई, वडील, भाऊ, पत्नी, 2 वर्षाची मुलगी असा परिवार आहे. त्यांचे पार्थिव उद्या रविवारी सकाळी त्यांच्या मूळ गावी आणण्यात येणार असून त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.